रूमच गुलाबी गुलाबी दिसायला लागली तिच्यामुळे. म्हणजे आज डिस्चार्ज देणार आहेत आणि आपली प्रिन्सेस आहे ना ती घरी येणार आहे. आता बघा या पोडाची दिदी येणार नाही गडी.
तर आता ना बाळाला बी सी जीची पहिली लस द्यायची आहे.
हा, मला खूप वाईट वाटतं, रडायला यायला लागलो. ड्रेसिंग चेंज करायला चालू आहे ना, आपण बोलायला आले होते.
मी मीच आहे का, मला मी पहिल्यांदा बघायला यायचं केवढं सुजलाय चेहरा.
बघू शकता इकडं पॅकिंग वगैरे आम्ही बऱ्यापैकी झालेली आहे की नाही. गिफ्ट हे स्वीट आणि हे मॅमसाठी आमच्यातर्फे, आमच्या लक्ष्मीतर्फे स्पेशल thanks म्हणून हे गिफ्ट आहे. तर हाय हॅलो नमस्कार, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि मी आता हॉस्पिटलमधून आलेलो आहे. तर सकाळी वर्षाचा डब्बा असेल आणि बाकी गोष्टी आहेत. आज श्रीला शाळेत पण सोडून आहे ना परत हॉस्पिटलमध्ये जाणार आहे. तर आज डिस्चार्ज देणार आहेत आणि आपली प्रिन्सेस आहे ना ती घरी येणार आहे, त्यामुळे आजचा आनंद खूप वेगळा आहे. तर हे बॅगा वगैरे काय आहेत काय आणल्यात मी, आणि आता स्त्रीचं उरकून ब्रेकफास्टचं घेऊन मी निघणार आहे. तर जसं काही आजचा काय म्हणजे खूप स्पेशल दिवस आहे, खूप काही असणार आजच्या ब्लॉगमध्ये. Welcome असेल किंवा मग कसं कसं बऱ्याच गोष्टी येतात, तर ते पाहण्यासाठी आहे ना ब्लॉग कंटिन्यू पहा. चला आता बघ तुम्ही. आईला जास्त उभा राहता येत नाही म्हणजे खालीच घेतलाय म्हणजे गॅस वगैरे
गॅस. हं. आणि होय.
एमर्जन्सीसाठी, आणि बनवते टिफिन वगैरे.
हं, हं. भेंडी बनवायली आता.
हा
भेंडी झाली की पोहे करते.
हा
हे स्त्रीचं बी होतंय, पेशंटचं बी होतंय.
हो. तर बघा खूप मदत होते अशा वेळामध्ये, जसं जमतंय तसं आई करते.
हं.
तर चला आता मी स्त्रीला आवरतो.
करावंच लागतं. अंडी उकडून ठेवली ती बघा इथं.
होय, ओके ओके, घेऊन जातो की जाताना.
हं. अंडी आणि पोहे घेऊन जावा.
हो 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 ठीक,
स्त्रीचा डबा, एक चपाती बनविते कणिक ती म्हणून ठेवली.
ओके ओके हो.
हं?
तर फ्रेश झालो आहे, आंघोळ वगैरे झाले माझी. आईनं ब्रेकफास्ट पण बनवून दिलेला आहे, बॉईल वगैरे दिलेले आहेत वर्षासाठी, आणि श्रीनं बॉईल वगैरे खाल्लेला आहे, नाश्ता केलेला आहे, दूध पिलेला आहे. आणि आता स्कूलला त्याला सोडून मी तसंच हॉस्पिटलला जाणार आहे. चला तर कंटिन्यू करूया.
बाय श्री.
तेव्हा इकडे बघा, ही अजून आंघोळ करायची बाकी आहे ह्या चिकुलीची, आणि ही पोडगं निघाले स्कूलला. किती गुड गुड बॉय बघू. आता बघा या पोडाची दिदी येणार नाही गडी. हा रेडी झालाय आणि टिफिन बॅग वगैरे घेऊन. आणि इकडं आहे आजीचं चालू आहे बघा, आजीला शाळेत सोडलंय, मस्त गेलेला आहे तो पण. आतुर आहे की कधी आपली परी घरी यायचं पप्पा असं म्हणत होता, तर आज घेऊन यायचंय. तर चला आता टिफिन घेतलाय, तर जाऊया हॉस्पिटलला. वर्षाला वेळेवर गोळ्या औषधं खाणं गरजेचं आहे. तर आलोय हॉस्पिटलमध्ये आता श्रीला सोडून. आणि इकडे बघा मस्त आपलं पिल्लू आहे ना, इकडं ऊन येतंय, मस्त सूर्यप्रकाश येतोय,
विटॅमिन डी.
व्हिटॅमिन डी <laughs> ते घेतोय एकदम छान.
सनबाथ.
आणि खिडकीतून किती मस्त सूर्यप्रकाश येतो तिच्यापुरताच.
आता घरी नाही
हा बघू काहीतरी करूया की.
पाहिजे तिला विटॅमिन डी.
हम्म. तर चला उठा मग आता आपण. थांब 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 एक मिनिट. पेशंट <laughs> हे बघा, हेल्दी फूड अंडे.
खाल्ली नाही ती. ते पण
रूमच गुलाबी गुलाबी दिसायला लागली तिच्यामुळे, आहे का नाही? तू पिंकू कुठं चाललीस?
थोडं चालून येते.
बरं या वॉकिंग करून. ड्रेसिंग चेंज करायला चालू आहे ना आपण, बोलायला आले होते.
मी मीच आहे का मला मी पहिल्यांदा बघायला याच्यात केवढं सुजलाय चेहरा,
<laughs> ते औषधानं असते तसं.
एवढे ते जाड जाड.
तर इथं आमची थोडीशी चर्चा चालू होती तिघांची की welcome decoration कसं करायचं काय, वेळ तर खूप कमी आहे. आणि मग परत आम्ही ड्रेसिंग चेंज करण्यासाठी गेलो आणि रिटर्न आलो.
तर आता ना बाळाला बी सी जीची पहिली लस द्यायची आहे आणि अजून
आणि आता पहिल्यांदा आहे ना फ्रेश बोलायला लागली जरा. <laughs>
आणि त्यासाठी मग आता मामी आणि हे जात आहेत, कारण ते म्हटले सर की पटकन घेऊन या, म्हणजे आता लगेच देऊन टाक.
हो हो, सुरुवातीचे डोस देणं आवश्यक आहे ना. तर इथं मी काही शूट घेतलं नाही कारण बाळ खूप खूप रडत होतं डोस देताना. तर बघू शकता इकडं पॅकिंग वगैरे आम्ही बऱ्यापैकी झालेली आहे की नाही, आणि हे गिफ्ट्स पण पॅक केलेले आहे.
हो, पॅकिंग पण केलेली.
आणि आज सुट्टी घडी येणार आमचं बाळ.
आज सुट्टी, आज घरी जायचं.
आणि विशेषतः डोस पण देऊन झालेला आहे बरं का. मला खूप वाईट वाटलं, रडायला यायला लागलं होतं इथं, माहिती आहे का, ते कसं तर व्हायला लागलं. हाय.
पहिल्यांदा असल्यामुळं.
हो ना, स्त्रीच्या वेळेस बी ती का कावीळसाठी रक्त घेत होते त्यावेळेस मला लई त्रास आलेला.
म्हणलं का थोडं वाटतं.
हां, पण सरांनी खूप छान लवकरात लवकर खूप छान दिलं, त्यामुळं बरं वाटलं. ती पण शांत बसली आहे बरं का, सहनशील आहे मम्मीसारखी आहे. आणि त्या इकडं छानशी आता हे जे काही एवढा छान स्टाफ होता ना त्यांच्यासाठी हे गिफ्ट्स पॅक केलेले इथं.
आणि वहिनीने आणि भैयाने काम केलं दुपारी.
आणि हा किती छान पॅकिंग केली बघू शकता, एक नमुना जर बघितला तर बघा असं. तर चला आता मी मला काही झेरॉक्स महत्वाचे डॉक्युमेंटेशन आणायचं आहे आणि काही बॅग्स आता मी जाता ठेवून येणार आहे, जवळ आहे एकदम, आहे की नाही.
म्हणूनच शूट केलेलं.
हा तर ते झालं की मग निघूया आपण, आहे की नाही.
परत देताना जाताना सांगतो
हो आणि हो जिलेबी वगैरे आता ती पण घेऊन येणार आहे मी, कारण हो सगळ्यांना वाटतंय, कारण गडबडीत आम्हाला त्या दिवशी वाटणं झालेलंच नाही, इवन कित्येक जणाला कळवणं पण झालेलं नाही, कारण पहिलं प्राधान्य इकडं होतं.
वाटायची, कारण खूप सगळं हे.
तर चला आता मी येतो घेऊन,
आणि तुम्ही तुम्ही मेडिकल पासून जाणार आहे सर, कुठे घेऊन
ते नंतर करू शकतो, आपल्याला ओळखीचे आहे, काय अडचण नाही. चल ओके. मस्त. तर बघा स्वीट वगैरे घेतलं मी, बर्फी आणि जिलेबी दोन्ही पण घेतलेलं आहे. तर ऑल स्टाफला द्यायला आणि तिथं उपस्थित असते सर्वांना. आणि बेबीकडून मॅमसाठी विशेषतः स्पेशल फ्रेम घेतलेली आहे, तर ते पण द्यायचे आहे आपल्याला. ऑल स्टाफला पण गिफ्ट आहेत. तर चला आता निघतो मी हॉस्पिटलला. तर सर गावी गेल्यामुळे सगळी जबाबदारी आता माझ्यावर होती आणि मग मी मिठाई घेऊन जाता जाता परत आठवलं की काही महत्त्वाचं साहित्य पण बाळासाठी आपल्याला खरेदी करायचे आहे वर्षासाठी, फिडिंगचे गाऊन्स असतील वगैरे. तर इथं मी जे बेबीसाठी आणि ममासाठी जे काही दुकान असतं ना त्या ठिकाणी गेलो. काही महत्त्वाचे काही वर्षाने सांगितलेले क्लॉथ्स वगैरे होते ते परचेस केलं. तिला व्हिडिओ कॉल करून दाखवलं कुठलं सिलेक्ट करायचं आहे. मग ते जबली वगैरे भरपूर काय काय असतं लहान बाळाचं. आणि वेळ खूप कमी होता, जेवढं आवश्यक होतं तेवढंच खरेदी करायचा प्रयत्न केला मी, कारण कसं रिक्वायरमेंट्स वेगवेगळ्या असतात, पुन्हा वाढत जातात. त्याच्यामुळं म्हणलं आता जास्त काही खरेदी केलं तर विनाकारण ते आपले पैसे वेस्ट पण जायला नको. त्यामुळं आवश्यक त्या गोष्टी घेतल्या मी. आणि परत त्याचबरोबर वर्षासाठी काही फुटवेअर वगैरे घेणं गरजेचं होतं ते पण घेतलं आणि रिटर्न मग घरी गेलो. आणि घरी गेल्यानंतर कसं आता आज बेबी घरी येणार आहे म्हटल्यानंतर क्लिनिंग पण करणं आवश्यक होतं आणि ताई हॉस्पिटलमध्ये होत्या, त्यामुळं मी जेवढं होईल तेवढं क्लीन करायचा प्रयत्न केला, कारण सगळे हॉस्पिटलमध्ये होते आणि आईला क्लिनिंग वगैरे शक्य होणार नाही. आईच्या मागे ते दोन मुलं आणि स्वयंपाक वगैरे सगळ्या गोष्टी बघायच्या होत्या, त्यामुळं शक्य नव्हतं. त्यामुळं मग मला जेवढं होईल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करूया. त्यामुळं मी फरशी वगैरे पुसून घेतोय, तुम्ही बघू शकता इथं. तर फायनली आता हॉस्पिटलमधून जायची वेळ आली आहे की नाही. तर
करते.
तर हे जे काय हॉस्पिटलमधला आपला स्टाफ आहे ना त्यांच्यासाठी हे सरांनी वगैरे पॅक केलेले हे गिफ्ट्स आहेत ना,
बर्फीच.
हा बर्फी आणि जिलेबी दोन्ही पण. हळूहळू हळूहळू हम्म चला तर निघालोय. आणि हे गिफ्ट, हे स्वीट आणि हे मॅमसाठी आमच्यातर्फे, आमच्या लक्ष्मीतर्फे स्पेशल thanks म्हणून हे गिफ्ट आहे. तर बघा खूप मोठा रोल असतो बघा सुरक्षित सगळ्या गोष्टी होणं, त्या खूप महत्त्वाच्या होत्या. त्याच्यामुळे ते कल्पना आली बाबा आपल्याला एवढं त्यांनी केअरफुली केलेलं आहे ना, तर त्याच्यामुळे ही थोडीशी आठवण म्हणून भेट द्यायची इच्छा होती. मॅडमला भेटू, ते देऊ आणि जाऊ. हां चला. चिकू चिकू चिकुली चिकुली. आणि इथं मग आम्ही मॅडमला भेटण्यासाठी त्यांच्या कॅबिनमध्ये गेलो.
चालेल चालेल.
कारण खूप म्हणजे आम्हाला घरी असल्यासारखं वाटलं, म्हणजे असं हॉस्पिटलमध्ये असं बिलकुल वाटलं
हो.
Thank you so much.
नाही.
Thank you.
आ- उलट आम्ही thanks म्हणायला पाहिजे
आमच्या खूप खूप म्हणजे काय आम्हाला वेगळीच फिलिंग होती घरच्यासारखी. Thank you thank you thank you thank you.
Thank you, thank you. आणि वर्षाने पण कॉपरेट केलं म्हणून पॉसिबल आहे ना.
Thank हो
आणि बाळ पण छान आहे.
बाहेरच ठेवू का?
बाहेरच जा की, काही हरकत नाही.
हो okay
चालेल, staff घेऊ देणार.
okay
okay thank you ma'am.
आपला एक फोटो घेऊया काय?
हो हो.
Thank you.
त्याच्यात जिलेबी आहे.
आपल्याला सांगितले त्यांनी ते आणि हे स्वीट पण आहे.
बरं बरं.
चला thank you thank you thank you thank you.
चला येऊ. Thank you so much.
हळूहळू. तर आजचा हॉस्पिटलचा पाचवा दिवस होता आणि बऱ्याचशा गोष्टी घडल्या आजच्या दिवसामध्ये आणि माझी थोडी धावपळ झाली सर नसल्यामुळे, परंतु हॉस्पिटल स्टाफ पूर्ण ओळखीचा होता, मॅडम ओळखीच्या होत्या, ते काळजी घेत होते वर्षाची वगैरे, ताईसोबत होत्या, त्यामुळे मला काही अडचण आली नाही. घरचं काही डब्बा आणणं, बाकी स्त्रीला शाळेत सोडणं, त्याला घेऊन येणं असेल, बऱ्याच गोष्टी मी करू शकलो. मग आजच्या दिवसामध्ये विशेषतः म्हणजे डोस वगैरे दिले आणि हॉस्पिटल आम्ही इथं निवडण्याचं कारण असं होतं की मॅडम गायनेकॉलॉजिस्ट आहेत आणि सर आहेत ना त्यांचे मिस्टर हे बालरोगतज्ञ आहेत आणि आमचे ते फॅमिली डॉक्टर आहेत. तर स्त्रीला जेव्हा कधी काही थोडंसं अडचण आली त्यावेळेस आम्ही सरांकडे जातो, त्यामुळे चांगला परिचय आहे. त्यामुळं काही जरी बाळाला अडचण आली तर दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जायची आवश्यकता नव्हती, तिथल्या तिथं सर बघत होते, वेळोवेळी म्हणजे चेकअप वगैरे होत होतं, त्यामुळं त्या गोष्टीची अडचण यायला नाही. फर्स्ट डिलिव्हरीच्या वेळेस बघा, स्त्रीच्या वेळेस ममता हॉस्पिटल लातूर इथं आम्ही उपचार घेतले आणि तिथं डिलिव्हरी झाली. त्यावेळेस एक अनुभव सांगतो मी की दररोज एक विजिट असायची बाळासाठी बालरोगतज्ञाची, परंतु काही ब्लड टेस्ट वगैरे असेल तर त्यावेळेस तेवढं छोटंसं बाळ घेऊन दुसऱ्या लहान मुलाच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागायचं आणि ही धावपळ व्हायची. आणि बाळ कसं छोटंसं असतं, आईच्या पोटातून डायरेक्ट बाहेरच्या अशा वातावरणात आल्यानंतर त्याला ते समायोजन करणं अवघड जातं, त्यामुळे ने आण करणं वगैरे खूप त्रासदायक होतं. त्यामुळे मी ठरवलं होतं की बाबा आता आली वेळ तर आपण इथं डिलिव्हरी आपण इथं करूया, जेणेकरून कसं सगळ्या गोष्टी इथं आपल्याला जवळ आहे, वॉकेबल डिस्टन्सवर होतं हे हॉस्पिटल आणि त्यामुळं हे सगळं आम्हाला सोप सोपं गेलं.
आणि त्यासोबत सांगायचं झालं तर ज्या काही डोस वगैरे घेतले, पाचव्या दिवशी डोस दिले, तीन डोस दिले, बी सी जी, हिपॅटायटिस बी आणि मे बी पोलिओ काहीतरी होता. तर दोन इंजेक्शनद्वारे होते आणि एक तोंडात ड्रॉप्स वगैरे सोडायचे होते. तर थोडंसं सुरुवातीला बाळ रडलं, परंतु लगेच तिने मॅनेज केलं आणि लगेच एक पंधरा मिनटाच्या आत शांत झाली आणि तिला काही त्रास झाला नाही, शांत झोपी गेली. आणि <clears throat> त्यामुळे महत्त्वाचा टप्पा तोही पार पडला. डोस किती महत्त्वाचे ते आपल्या सर्वांना माहिती आहे, ते न चुकता द्यायला हवे. आता याच्यानंतर नववा महिन्या याच्यामध्ये काही डोस आहेत, हे सगळे ते चार्ट दिलेला आहे सरांनी, त्यानुसार आम्ही पुढचे डोस पण देऊ. आणि त्याचबरोबर तुम्ही म्हणाल एक दुसरी बाजू म्हणजे जे काही हॉस्पिटल स्टाफ स्टाफसाठी जे काही आम्ही गिफ्ट दिले आणि मॅडमला पण गिफ्ट दिलं, ते एक विशेषतः thanks म्हणून दिलं, कारण कसं मॅडमनी पण खूप काळजी घेतली वेळोवेळी, जेन्युइन काय आहे त्याचं कारण आणि काय काळजी घेणं गरजेचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला क्लिअरली सांगितल्या त्यांनी आणि खूप काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी केल्या. आणि हॉस्पिटल स्टाफला मी ज्यावेळेस डिलिव्हरीच्या अगोदर आहे ना त्यावेळेस सांगितलं की बाबा माझा बंदोबस्त कधीही लागू शकतो, कधीही इमर्जन्सी अडचण आली तर तुम्ही सहकार्य करा, त्यांना विनंती केली होती. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की दादा तुम्ही जा, कधी पण बंदोबस्ताला जा, आम्ही सगळं सुरक्षित वर्षाची डिलिव्हरी करतो, घरी नेऊन सोडतो, इथंपर्यंत त्यांनी ॲश्युरिटी दिली होती. त्यामुळं खूपच कोऑपरेटिव्ह स्टाफ आहे तिथला, त्यामुळं ते पण हे केलं. आपल्याला कृतज्ञता व्यक्त करणं आवश्यक आहे. त्यांनी खूप काळजी घेतली होती आणि मॅडमला खूप गिफ्ट आवडलं जे दिलेलं, तर ते पुढे तुम्हाला माहीत होईल, मॅडमच्या प्रतिक्रिया पुढे पाहायला मिळतील पुढच्या नेक्स्ट येणाऱ्या ब्लॉगमध्ये. आणि अशा पद्धतीनं आम्ही तिथून डिस्चार्ज वगैरे घेतला. तर सांगायचं एवढंच उद्देश आहे की एकंदरीत हा आमचा हॉस्पिटलचा कालावधी छान गेला, कारण जवळ होतं हॉस्पिटल आणि मॅनेज करायला सोपं गेलं. आणि हो, सगळे हॉस्पिटलचे बिल्स वगैरे सगळे मी पे केले आणि तिथून डिस्चार्ज घेतला. आणि <clears throat> एक सांगू इच्छितो की बघा, म्हणजे आपल्या प्रिन्सेसचे म्हणजे आपल्या बाळाचे जे मामा आहेत ना, मामांनी जाताना सांगितलेलं होतं की बिल किती झालं काय झालं मला फक्त टेक्स्ट करा, टेक्स्ट मेसेज करा, मी लगेच ट्रान्सफर करतो. परंतु तो त्यांचा मोठेपणा आहे, त्यांची ती हौस आहे, परंतु हे आपलं बाळ आहे त्यामुळे ही बाळ आहे ना, आणि विशेषतः मुली कधी ओझं नसतात बरं का, तर त्यामुळं सगळं बिल वगैरे मी पे केलं तिथं. कारण कसं आहे, आपल्याला आनंद एवढा आहे की असं म्हणजे मुलगी म्हणजे कधी कोणाला ओझं वाटलं नाही पाहिजे, कुठलाच तिचा खर्च इतरांना पडला नाही पाहिजे. तिचं जे काही करायचं, तिची हाऊस करायची असेल, प्रत्येक गोष्ट असेल ना, ते आपल्या हिमतीवर करायची. आणि त्यामुळं मग सगळं बिल वगैरे पे केलं. आणि याच्या पुढेही कोणालाही त्याचं मला वाटतं जळ बसणार नाही माझ्या मुलीची, कारण आम्ही दोघं समर्थ आहोत तिचा खर्च करण्यासाठी. त्यामुळे कुणी पाहुण्या रावळ्यांनी पण असं समजू नये त्यांना, म्हणजे एक विनंती आहे की बाबा आता बघायला जाणार आहेत आपण तर काय घेऊन जावं लागेल वगैरे, तर त्याची बिलकुल आवश्यकता नाही. तुम्ही तुमचे आशीर्वाद दिला तेच माझ्या मुलीसाठी, आमच्या मुलीसाठी खूप आहेत. तर हे मी आवर्जून सांगू शक सांगू इच्छितो याच्यातनं. आणि इथून खरं मोठं चॅलेंज आहे, कारण कसं आहे म्हणजे हॉस्पिटलमध्ये होतो तर सगळे डॉक्टर स्टाफ वगैरे असल्यामुळं काही अडचण आली तर आपण हे करू शकतो, पण घरी गेल्यानंतर त्या गोष्टी सगळ्या फॉलो करणं गरजेचं आहे. सांगितलेल्या वेळेवर गोळ्या औषधं असतील, डाएट असेल, बाळासंबंधी काय असेल. आणि थोडंसं डॉक्टर म्हणतात की बाबा थोडं पिवळं पण पिवळं दिसतं म्हणजे कावीळ जे असते लहान बाळाला असतेच कंपल्सरी, प्रत्येकाच म्हणतात त्याला कवळं ऊन देणं गरजेचं आहे. तर कोल्हापुरात पावसाचं प्रमाण वगैरे जास्त असल्यामुळं कसं ते जसं मिळेल तसं द्यायचा प्रयत्न करतोय. बघूया, जर म्हणलं लई जर जास्त जाणवलं तर आपल्याला ते बिलुरुबिनची वगैरे टेस्ट करावी लागेल, अन्यथा आपल्याला त्याची काय आवश्यकता पडणार नाही. आपण ऊन वगैरे व्यवस्थित घेतलं तर तर तसा फॉलोअप आपण घेणारच आहे. तर हे काही ब्लॉग आहेत तर मी एडिट करून मी तुमच्याशी शेअर करतोय, कसे वाटतायत ते सांगा, कारण तिला थोडासा रेस्ट मिळणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं काही चुकत असेल तर माफ करा, आणि काय असं सजेशन असेल तर ते पण मला सांगा. मला आहे वेळ आता म्हणून मी हे करायचा प्रयत्न करतोय. माझ्या सुट्ट्या संपतील त्यावेळेस मग पुन्हा ते तुमच्याशी डायरेक्ट कनेक्ट होईल, तोपर्यंत तिची रिकव्हरी पण होईल. आणि छान छान खूप छान ब्लॉग येतील यापुढेही. आणि आता इथून पुढे म्हणजे घरचं welcome असेल, बाकी भरपूर पारंपरिक आपल्या पूजा वगैरे आहेत, पाचवी आहे, या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या आता बाळासोबत होणार आहेत. आणि thanks, तुम्ही खूप शुभेच्छा दिल्यात, खूप प्रेम दिलं, खूप सजेशन देत आहे चांगले चांगले, त्यामुळे मनापासून आभारी आहे तुमचा. तर आता या ब्लॉगमध्ये आपण इथंच थांबूया. उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका, खूप छान आहे. जसं जमल तसं आपण welcome करायचा प्रयत्न केलेला आहे, ते कसं असणार आहे काय असणार आहे ते पाहायला विसरू नका उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.